मित्रांनो नमस्कार. आज आहे 8 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यातील बहुतांश भागामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र सोबतच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर, कोकण किनारपट्टी या भागामध्ये आपल्याला खास करून जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर नवापूर आहे, साक्री आहे, औवा, वायरा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शिरपूर, साक्री, धुळे, पाचोरा, जळगाव, त्यानंतर मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून धुळे, पाचोरा आणि जळगाव दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर यामध्ये जालना आहे, पैठण आहे, त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, बुलढाणा, लोणार या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. खास करून छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, सिल्लोड या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर काही परिसरामध्ये म्हणजेच जालन्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे म्हणजेच अहमदनगर आहे, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर आहे, त्यानंतर दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, जामखेड या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच माजलगाव आहे, बीड आहे, कैज आहे, पेठ आहे, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पंढरपूर, त्यानंतर लातूर, धाराशिव हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर बसव कल्याण, त्यानंतर बिदार आहे, उदगीर, अहमदपूर, देगलूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच सातारा आहे, सोबतच वडूज आहे, कराड, विटा, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, जामखांडी, गोकाक आहे, त्यानंतर बेलगाव आहे, सावंतवाडी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून सातारा, कराड, वडूज, विटा या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जर परिसर बघितला तर नाशिक, इगतपुरी, वाडा, त्यानंतर पालघर आहे, डहाणू आहे, सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या परिसरामध्ये जास्त राहणार नाही. त्यानंतर कल्याण व डोंबिवली आहे, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, मुंबई या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून राजापूर आणि सावंतवाडी सोबतच निपन्नी दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो विदर्भामध्ये जर बघायचं झालं, विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये सर्वात आधी नांदेड वागला आहे, त्यानंतर परभणी आहे, माजलगाव आहे, सैलू, हिंगोली, उमरखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर उत्तरेकडे म्हणजेच हिंगोली, वाशिम, त्यानंतर हिंगोली, वाशिम, पुसद, त्यानंतर लोणार आहे, सोबतच अकोला आहे, कारंजा आहे, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, त्यानंतर पांढरकवडा हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर उत्तरेकडे अमरावती, अचलपूर, अकोट, सोबतच आर्वी, वर्धा, कोंढाली, नागपूर, संसार, वरुड, घोटी, भंडारा, उमरेड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच भंडारा, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, त्यानंतर देसाईगंज आहे, ताडोबा आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर विदर्भाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे चंद्रपूर, त्यानंतर भामरागड आहे, अहेरी आहे, बारसूर आहे, कोंडगाव आहे, कापसी, कांकेर, बिजापूर, बारसूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर हा होता दिनांक 8 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.